मातृछाया सोशल सेंटर भंडारज येथे जागतिक महिला दिन झाला संपन्न. 8 मार्च 2023 रोजी जागतिक महिला दिन सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. अशातच अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील महिला सक्षमीकरण या उद्देशाने प्रेरित मातृछाया सोशल सेंटर भंडारज यांच्या वतीने आणि कारितास इंडिया यांचे सहयोगाने सबल प्रकल्पाअंतर्गत दिनांक 11 मार्च 2024 ला जागतिक महिला दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात 190 महिला तसेच युवती यांचा समावेश होता. या कार्यक्रमाचे महिला शक्ती आणि समृद्धीचे प्रतीक आहे हे ब्रीदवाक्य होते. मातृछाया सोशल सेंटर भंडारज अंतर्गत सबल प्रकल्पात मेळघाट मधील चिखलदरा तालुक्यातील 15 गावात एकीकृत पोषण आणि खाद्य सुरक्षा या महत्वाच्या घटकावर मागील 6 वर्षापासून काम करीत आहे. महिलांचे सक्षमीकरण करून त्यांच्यामध्ये नेतृत्व क्षमता वाढवणे, उपजीविकेचे साधने वाढवणे, पोषण आणि खाद्य सुरक्षा मजबूत करणे इत्यादी उद्देशावर सबल प्रकल्प काम करते. महिला दिनाच्या या विशेष कार्यक्रमात सबल प्रकल्पातील 3 बचत गटांद्वारे विविध खाद्यपदार्थ यांचे प्रदर्शनी लावली होती.
पापड.
अच्छा, आणखी?
हे रागी.
रागी. आपल्या बचत गटाचं नाव?
बचत गटाचं नाव साथी महिला बचत गट.
साथी महिला बचत गट.
सुशीला सुंदरलाल दिकार.
हां, बचत गटाचं नाव काय?
जयदुर्गा महिला बचत.
यावेळी प्रकल्पातील मुलींनी आणि कर्मचारी यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले.
मातृछाया संस्थे के गुण गाऊंगी हर गली गली में, हर बस्ती हर बस्ती, हर गली गली में, हर बस्ती हर बस्ती, मातृछाया संस्थे के गुण गाऊंगी हर गली गली में. हो मेरी जान जाए मौत दिखाए. टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरदार टाळ्यांनी स्वागत करा मुलींचं. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
Please wait for a minute. Take some tambaku, tambaku.
What do you do with it?
Then take some chuna.
All right.
And rubber dana dana.
Dana dana.
Dana dana.
Dana dana.
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली.
कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून शिक्षिका श्रीमती वीणा इंगळे.
आपली आर्थिक परिस्थिती, आपण जे म्हणतो की माणसं म्हणत असतात की माझ्या खिशातले पैसे असले की चोरून घेत जातो, बरोबर आहे? म्हणतात की नाही? म्हणून माणूस म्हणायच्या आधीच आपण चोरून ठेवत असतो. का ठेवत असतो चोरून सांगा? ठेवतो की नाही? कोण कोण ठेवते सांगा? मी ठेवत असते काढून. तुम्ही काढता का? काढायलाच पाहिजे, कारण माणसाजवळ जास्त पैसे असले की जास्त खर्च.
संरक्षण अधिकारी श्री ईश्वर माकुळे, अंजनगाव सुर्जी.
महिला दिन मी तो म्हणतो रोज, एक दिवस नाही, कधी साजरा झाला पाहिजे? रोज साजरा झाला पाहिजे. आणि ज्या घरात, सर्वात शेवटचं बोलतो आणि थांबतो, ज्या घरात स्त्रियांचा सन्मान केला जातो त्या घराची प्रगती होते. ज्या समाजात स्त्रियांचा सन्मान केला जातो त्या समाजाची प्रगती होते. आणि ज्या देशात स्त्रियांचा सन्मान केला जातो त्या देशाची सुद्धा प्रगती होते.
प्राध्यापक श्री संकेत पाटील, स्मिता धर्माळे मॅडम, काउन्सिलिंग सेंटर अंजनगाव सुर्जी, श्री नितीन पाटील मुळे, संचालक, नंबर वन न्यूज चॅनल अमरावती.
जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं एकच सांगू इच्छितो की आपण फक्त सक्षमीकरण करताना प्रत्येक सेक्टरमध्ये महिला अबला आहे, महिला काही करू शकत नाही, महिला कोणत्याही प्रकारचा घरातला निर्णय घेऊ शकत नाही, आर्थिक ताळेबंद सांभाळू शकत नाही, असं आपण आपल्याच घरात बोलतो. परंतु आपणा सर्वांना माहीत आहे की घरात कोणाची चालती असते. बाहेर जरी पुरुषाची सत्ता असली तरी घरात कधीही पुरुषाची सत्ता नसते, हे लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण घरातले निर्णय ही मातृशक्तीच घेत असते आणि मातृशक्तीवरच, कारण तुमचा मुलगा, तुमची मुलगी जर घडत असेल तर ती फक्त आईच्या संस्कारामुळे घडते. त्यामुळं सर्व तो श्रेय जे आहे ते आईचं आहे आणि एक आई आपल्या मुलीवर कधीच अन्याय करू शकत नाही. त्यामुळं महिलांवर अत्याचार होताना ती आई संस्कार देताना ती पहिले सांगते की बाई, मी हे भोगलेलं आहे, त्याच्यावर आपण काय पर्याय करायला पाहिजे. ही जेव्हा आई जेव्हा आपली मुलगी सासरी जाते तेव्हा निश्चितच ती आई त्या मुलीला एक संस्कार, एक सल्ला देऊन जाते आणि मला नाही वाटत की तो सल्ला कुचकामी ठरत असतो.
त्यामुळं महिला सक्षमीकरणासाठी आपणच कुठंतरी आपल्या विचारानं आपण अबला नाही तर आपले विचार आपण अबला बनवलेले आहे, त्यामुळंच आपण कुठंतरी मागे झालेलो आहे.
ॲडव्होकेट सिस्टर हिरा पारखे, कार्यकारी संचालक, मातृछाया सोशल सेंटर भंडारज.
विजय असो. महिला दिनाचा. जोरात बोलणार, मी तुम्हाला सोडणारच नाही मग. महिला दिनाचा, महिला दिनाचा. Very good. तर आज विशेष रीतीने मी इथे उभा राहिले कारण मी भाषण नाही देत, कारण खूप काही लोकांनी सुंदर सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि ते काहीतरी घेऊन जायचं लास्ट आपल्या अध्यक्षांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. फक्त मला एक प्रश्न इथं खटकला, तो कोणता? आपण महिला दिवस प्रत्येक वर्षाला साजरा करतो, करतो की नाही? पण ते त्यांच्या नादातच आहे. तर घरी गेल्यानंतर आपापल्या नवऱ्यांना एक प्रश्न विचारायचा. काय विचारायचा? एक प्रश्न, समजलं का? तर आज तुम्ही सर्वजणी इथं आल्यात, मग मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, माझ्या प्रश्नाचं उत्तर दिल्यानंतर तुम्ही तो प्रश्न घरी गेल्यावर विचारायचा. आता तुम्ही इथं आल्या आहेत तर तुम्ही सांगून आल्या का विचारून आल्या? किती जणी सांगून आल्या? हात वरती करा. ओके, तर खूप काही कमी महिला सांगून आल्या, अहो मी प्रोग्रामला चालले.
सिस्टर दिव्या, संचालक, मातृछाया हॉस्पिटल, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय डॉक्टर मुकुंद देशमुख यांच्या नेतृत्वात कार्यक्रमाला नवी दिशा मिळाली आणि एक प्रेरणादायी कार्यक्रम यशस्वी झाला.